त्याची राशी नव्वद कोटी पन्नास लाख आहे आणि एकूण काम आहे एकशे एकाहत्तर काम. त्यात मॅक्झिमम सत्तर टक्के अस्सी टक्के काम ग्रामीणचे आहे. आमचे मित्र मराठा योद्धा सन्मान्य मनोज मनोजरावजी जरांगे त्यांचा चोवीसपासून त्याने बंद केलं होतं. त्यांचा मान राखण्यासाठी आम्ही ग्रामीणमध्ये न करता हा उद्घाटन आम्ही शहरमध्ये ठेवला.
एक विषय मराठा आरक्षणाचा आहे. सध्याच मराठा आरक्षण दिलेलं आहे दहा टक्के, यावर तुमची काय पट?
नाही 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 जे म मनोजजी जरांगेने जे डिमांड केले सरकारकडं, सरकारने त्याचं परिपूर्ण केलेलं नाही. उलटा त्याने सगळे सोयऱ्याचं काय केलं नाही. त्याने जे जे काँग्रेस पार्टीकडून आम्ही त्यांना विचारलं होतं, एक तर सगळे सोयऱ्याचं तुम्ही काय आहे ते दाखवा, दुसरा मुस्लिम आरक्षणबद्दल तुमचं काय मत आहे ते दाखवा, असे चार पाच मुद्दे आमचे होते. पण शासनाने त्याच्यावर काहीच चर्चा केली नाही. दहा टक्के डिक्लेअर म्हणून केलं, पण हे फसवणूक केली लोकांची.
सरकार वेळ पाणू वेळ काढूपणा करताय असं तुम्हाला वाटतंय?
टाइमपास, मी तर त्या दिवशी पण बोललो, गव्हर्नमेंट टाइमपास करू लागले आणि टाइमपास व्यक्ती काही करत नाही. आणि त्याबद्दल मी बोललो बी होतो की तीर कहाँ तक जाएगा. मी तर शेर सर्वांमध्ये डबल रिपीट करत नाही. दुसरा नाही दुसरा असं काम होतं की आपला जे मेडिकल कॉलेज आहे सर्वे नंबर चोपन्न, तिथं आम्हाला जे आम्हाला मीन्स मेडिकल कॉलेजच्या नावाने जे जगह झाली त्यात कोणाचाही संबंध नाही. पण चोपन्न म्हणजे फार मोठा एरिया आहे, त्याच्यासमोर लोकांना दिलेली आहे. आता हे शिवसेनेचे दलित आघाडीचे काही नेते भास्कर मगरे, एकनाथ शिंदे गटाचे, ते उचकाल ते उचकले आणि लोकांना उचकवतात की हे गायरान आहे, आमचं आहे, ते तसं काही नाही, ते ज्यांचं आहे ते समोरचं आहे. पण मेडिकल कॉलेज न येणे द्यायचं काम ते करत आहे आणि त्याच्या मागे कोण आहे दाढीवाला बाबा तुम्हाला सर्वांना माहिती आहे. दुसरा, मी जे आज कळकळीने बोललो की आपला जे जायकवाडी योजना आहे ते आपण मागे अडीच एम एल डीचं आपण करार केला, आम्ही म्हणजे गव्हर्नमेंटने केलं होतं, पण ते अडीच करार असून मीटर लावलं तर मीटर फोडून टाकले, ते पाच एम एल डी घेतात आणि एक रुपये पण आपले देत नाही. सात कोटी रुपये त्यांच्याकडे थकबाकी आहे, त्याने आता एक कोटी बाकी. आता त्यांना इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन करायचं आहे, मग ते आपलं एन ओ सी मागतात. जर आपण एन ओ सी दिलं की मग मालिक ते होईल आणि आपला हाल काय होईल, आपण काही करू शकत नाही. लाईट बिल आपण भरायचे, पाण्याचे पैसे आपण करायचे आणि मेंटेनन्स आपण, पाणी कोण घेणार, आंबडवाले, आपल्याला काही भेटणार नाही. जे पूर्वीची अवस्था आहे ते होणार. मी तुमच्या माध्यमाच्या माध्यम जनताला आव्हान करतो, जर कधी उद्या भविष्यात त्यांची सरकार आहे, त्यांनी जर असा ठराव घेतला गव्हर्नमेंटने की नाही याला हे करणार, एन ओ सी नाही दिलं तर आम्ही, तर त्याचा विरोध जालनेकर जालना बंद नेहमीचा करायचा आहे, नाहीतर तुम्हाला आयुष्यात पाणी भेटणार नाही.